नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आजचा विषय थंबनेल बघून जर तुम्ही बघितलाच असेल की नक्की विषय काय आहे, कोणता नंदी जो बकासुर बरोबर पळण्यासाठी त्या नंदीचा मालक भरपूर उत्साहित आहे, तर त्या नंदीचं नाव कोणतं, नंदी कोणता आहे, तर ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण ते जाणून घेऊया. कारण बकासुर बैलगाडी क्षेत्रातला देव मानला जाणारा नंदी आहे आणि बकासुर सर्व बैलगाडी क्षेत्र बकासूरला देव ह्या नावानेच ओळखतं. बैलगाडी क्षेत्रातला देव आहे बकासुर. तर बकासुर बरोबर कोणता नंदी आपल्याला पुढच्या मैदानात दिसू शकतो, त्या नंदीचं नाव काय आणि तो नंदी नक्की तीन फेऱ्याच्या मैदानात कधीपासून येतोय आणि किती मैदानं गाजवली त्या नंदीनं, हे जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण. तर चला व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना मागचं एक श्रेष्ठ फाटीचं मैदान माळशिरसचं हे तर माहितच असेल. तर त्या मैदानामध्ये ज्या नंदीनं गुलाल घेतला मित्रांनो, त्या नंदींची नावं सुद्धा तुम्हाला माहित असतील, तरी सुद्धा त्या नंदींची नावं मी तुम्हाला सांगतो. तर आटपाडीकरांचा वकील हा आत्ता झालेल्या कालच्या मैदानात सुद्धा पाच दिवसातच परत एकदा मानाचा गुलाल त्या नंदीने घेतलेला आहे. तर हे हिंद केसरीचं मैदान आहे आणि काय नक्की विषय झालाय हे तुम्हाला आता मी सांगतो. छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आणि आटपाडीकरांचा वकील त्या दिवशी जी गाडी पळाली हिंद केसरीचे मानाचे किताबाचे मानकरी झाली ही जोडी. तर ह्या जोडीतील वकील, आटपाडीकरांचा वकील, त्या वकिलाचे मालक काय म्हटले आता युट्यूब वरती एका व्हिडिओच्या मार्फत आणि त्यांची मुलाखत घेतली गेली काल एका चॅनेलच्या द्वारे, तर ते मालक काय म्हटले हे बी तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगतो. त्यांचं म्हणणं असं आलं की आपला नंदी बकासुर बरोबर पळवायची आपल्याला भरपूर इच्छा आहे आणि पुढच्या येणाऱ्या मैदानात आपला नंदी बकासुर बरोबर दिसू शकतो आणि बकासुर बर पैरा देखील आपला फिक्स होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर नक्की अपडेट आता त्यांची आलेली आहे आपल्यापर्यंत. तर पुढच्या येणाऱ्या मैदानात बकासुर आणि आटपाडीकरांचा वकील हे दोन नंदी जर एकत्र पळले तर विजय हा नक्कीच, कारण आटपाडीकरांचा नंदी हा आरत परतच्या फेऱ्यातला नंदी आहे. तर आरत परतच्या मैदानात एक नंबर काढणारा, जे किलोमीटरचं मैदान होतं त्या मैदानात एक नंबर काढणारा असा हा नंदी. तर ह्या नंदीचं तिकडल्या मैदानात बी भरपूर नाव होत होतं, पण आपल्या इकडल्या तीन फेऱ्याच्या मैदानात आत्ताच हा नंदी लवकरच फॉर्मला आलेला आहे. आणि हा नंदी जर आता येणाऱ्या मैदानात बकासुर बरोबर धावला तर बकासुर आणि हा नंदी एक नंबर करणार हा नक्कीच ठरलेला विषय आहे. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.